वटपौर्णिमा हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवसाला धार्मिक तसेच पौराणिक महत्त्व आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाचे पूजन करतात, आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची कामना करतात. याच दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले होते, म्हणूनच या दिवसाला महत्त्व प्राप्त झाले. सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या कल्याणासाठी, अखंड सौभाग्यासाठी या दिवशी व्रत ठेवतात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी इच्छा ठेवतात. पौर्णिमा तिथी कधीपासून आहे, कधी संपते, पूजेचा मुहूर्त काय आहे, पूजा कधी करावी, उपवास करावा, कधी सोडावा, कसा करावा, या दिवशी कोणत्या रंगाची साडी, कोणत्या रंगांच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यावे की नको, पूजा घरी किंवा घराबाहेर कशी करावी, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहावा. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला आपले वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे व्हावे असे वाटत असते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून सात जन्मी ह्याच पतीची साथ मिळावी अशी इच्छा प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीची असते. ज्येष्ठ पौर्णिमेला वडाची पूजा केल्याने, उपवास व्रत केल्याने प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला सावित्री देवी विवाहित जोडप्यांना हा कृपाशीर्वाद देत असते. यंदा वटपौर्णिमा तिथी ही दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही अकरा जून दोन हजार पंचवीस वार बुधवार दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी होत आहे. जरी बुधवारी उदय तिथीला पौर्णिमा असली तरी वटपौर्णिमा, वडपूजा, व्रत हे दहा जूनला म्हणजेच मंगळवारीच करायचे आहे. आता आपण पूजेचा मुहूर्त पाहूया. पूजेचा शुभ मुहूर्त दहा जून मंगळवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेची पूजा घरी किंवा बाहेर कशी करावी हे पाहूया. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी लवकर उठायचे आहे, आंघोळ करून घर स्वच्छ करायचे आहे. या दिवशी केस धुवावेत का, तर हा देखील प्रश्न असतो. तर शक्यतो आदल्या दिवशी केस धुवावेत. जर मासिक पाळीचा पाचवा दिवस वगैरे असेल तर ह्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन पूजा केली तर चालेल. त्यानंतर सडा रांगोळी करावी. घरातील देवांची पूजा करून घ्यावी. पूजेसाठीची तयारी करून घ्यावी. पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुले, तुपाचा दिवा, पाणी, दूध, गेजमाळ म्हणजेच कापसाचे वस्त्र, अगरबत्ती, धूप ठेवण्यासाठी विडा म्हणजेच नागवेलीची दोन पाने, त्यावरती ठेवण्यासाठी बदाम, खारीक, खोबरे, हळकुंड, एक रुपयाचे नाणे, वडाला बांधण्यासाठी सुताची गुंडी म्हणजेच अखंड दोरा किंवा धागा, त्यानंतर सावित्रीची ओटी भरण्यासाठी कोरा ब्लाऊज पीस किंवा खण, ओटी भरण्यासाठी तांदूळ किंवा गहू, गजरा, सौभाग्याच्या वस्तू जसे बांगड्या, मंगळसूत्रे, काळे मणी, काजळ, कुंकू इत्यादी हे सर्व बाजारामध्ये सहज मिळते, त्याचे पाकिट तयारच आणावे. त्यानंतर ओटीमध्ये घालण्यासाठी आंबा, काही ठिकाणी फणसाचे गरे, जांभळे, द्राक्षे इत्यादी फळे पण ठेवली जातात. आपल्या भागाप्रमाणे रीतीप्रमाणे फळे ठेवावीत, पण आंबा मात्र आवर्जून ठेवावा. त्याचप्रमाणे पूजा झाल्यानंतर पाच सुवासिनी स्त्रियांची हळद कुंकू लावून ओटी भरायची असते. त्यामुळे ओटीचे सामान, ओटीमध्ये तांदूळ किंवा गहू, आंबा, फणसाचे गरे, जांभळे, द्राक्षे इत्यादी द्यावेत. त्या हिशोबाने पूजेच्या साहित्यामध्ये तयारी करून घ्यावी. जर तुम्ही बाहेर जाऊन वडाची पूजा करणार असाल तर वडाची झाडे आपल्या घराच्या आसपास कुठे आहेत हे आधीच पाहून ठेवावे. शक्यतो जुने झाडच असावे. जर बाहेर जाणे शक्य नसेल आणि घरातच पूजा करणार असाल तर वडाच्या झाडाचे चित्र एखाद्या कागदावरती काढावे किंवा बाजारामध्ये तयार छापील फोटो देखील मिळतात, ते देखील आणला तरी चालेल. पण आजकाल वडाच्या फांद्या बाजारात आणून विकले जातात आणि त्या स्त्रिया घरी त्याची पूजा करतात, ते अत्यंत चुकीचे आहे. म्हणून फोटोची किंवा चित्राचीच पूजा करावी. ही पूजा करताना स्त्रियांनी काळा व पूर्ण शुभ्र म्हणजेच पांढरा रंग सोडून कोणत्याही रंगाची साडी परिधान करावी. पूर्वीपासून स्त्रिया ह्या आपल्या लग्नातील शालू या दिवशी आवर्जून नेस नेसायच्या, पण तोच नेसावा असे काही नाही. तुमच्याकडे जी कोणती साडी असेल ती नेसली तरी चालेल. शक्यतो हिरवा, गुलाबी, लाल, पिवळा, नारंगी, आकाशी निळा ह्या रंगाच्या साड्या जरूर नेसाव्यात. नवी कोरी साडीच पाहिजे असे देखील काही नियम नाही. त्याचप्रमाणे बांगड्या देखील काळ्या व शुभ्र पांढऱ्या रंगाच्या सोडून इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालाव्यात. पण इथे मला निक्षून आणि आवर्जून सांगावेसे वाटते की बांगड्या ह्या फक्त काचेच्याच घालाव्यात. आजकाल प्लास्टिक आणि मेटलच्या बांगड्या बाजारामध्ये खूप मिळतात, त्या दिसायला देखील सुंदर असतात, पण ते घालणे शक्यतो टाळावेत. कारण पूर्वंपार आपल्याला माहिती आहे की काचेच्या बांगड्या घातल्याने स्त्रीच्या आरोग्यावर देखील चांगला परिणाम होत असतो आणि काचेच्या बांगड्याच्या आवाजाने देखील एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. म्हणूनच काचेच्याच बांगड्या घालाव्यात. शक्यतो हिरव्या बांगड्या घालाव्यात. आजकाल मॅचिंग बांगड्या घालण्याची खूप पद्धत आहे, पण हिरव्या बांगड्या घातल्याने हिरवा रंग हा वेगळीच ऊर्जा प्रदान करत असल्याने शक्यतो हिरव्या बांगड्याच घालाव्यात. जर अगदीच नसतील तर लाल, पिवळा, गुलाबी, निळ्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. या दिवशी स्त्रियांनी शृंगाराचे, सौभाग्याचे सर्व अलंकार घालावेत. कपाळाला कुंकू, गळ्यामध्ये मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, भांगांमध्ये कुंकू, बांगड्या तसेच हातावरती मेहंदी जरूर काढावी.
असा पूर्ण साज शृंगार करून केसांमध्ये गजरा लावावा किंवा वेणी घालावी आणि मगच पूजेला सुरुवात करावी. घरी किंवा बाहेर दोन्ही ठिकाणी हेच पूजेचे साहित्य लागणार आहे. बाहेर वडाची पूजा करताना झाडासमोर प्रथम गणपती स्वरूप एक सुपारी थोड्या तांदळावरती ठेवावी. त्यावर प्रथम पाण्याने, नंतर दुधाने व नंतर पाणी पाण्याने अभिषेक करावा. त्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हावे, साखरेचा नैवेद्य दाखवावा, धूप दीप दाखवावा. त्यानंतर झाडाला देखील प्रथम पाणी घालावे, नंतर दूध घालावे, त्यानंतर पुन्हा पाणी घालावे. झाडाला हळद, कुंकू, अक्षता व्हाव्यात, फूल किंवा हार घालावा, माळ वस्त्र घालावेत, उदबत्ती किंवा धूप दाखवावा, दिवा लावावा, आंब्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर विडा ठेवावा. विडा म्हणजेच नागवेलीची दोन पाने, त्यावरती एक रुपयाचे नाणे, सुपारी, हळकुंड, बदाम, खोबरे इत्यादी सर्व ठेवून घ्यावे. पूजा करताना व धागा बांधत असताना मंत्र म्हणावा. तो पुढील प्रमाणे आहे. वटाग्रे तु शिवो देव सावित्री वटसंश्रिता अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनी जन्मनी. त्यानंतर वडास सात वेळा सुताने धागा बांधावा. त्यानंतर वडाची तुपाच्या दिव्याने आरती करावी. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी भरावी. झाडाजवळच देवी सावित्रीची देखील ओटी भरावी, जी आपण सोबत आणलेली असते. म्हणजेच एक ब्लाऊज पीस, त्याच्यावरती तांदूळ किंवा गव्हाने ओटी भरावी, त्याच्यामध्ये सुपारी, हळकुंड, खोबरे इत्यादी साहित्य ठेवावे, एक आंबा देखील ठेवावा. अशा पद्धतीने ओटी भरायची आहे. पूजा जर घरी करणार असाल तरी देखील हाच पूजाविधी असणार आहे. फक्त घरी पाटावरती एक वस्त्र अंथरावे, त्यानंतर गणपती स्वरूप एक सुपारी ठेवून जसा वरती सांगितलेला विधी आहे त्याप्रमाणे पूर्ण पूजाविधी करून घ्यायचा आहे आणि फोटो ठेवून घ्यायचा आहे. केवळ झाडाऐवजी तुम्ही जो फोटो किंवा चित्र काढलेले असेल त्याची अशीच पूजा करायची आहे. फक्त फोटोला किंवा कागदाला पाणी व दूध वाहताना फुलांचा वापर करायचा आहे. म्हणजेच पाण्यात, दुधात फूल बुडवून ते पाणी किंवा दूध फोटोवरती किंवा चित्रावरती शिंपडायचे आहे. फोटोजवळच सावित्रीची ओटी देखील आपण भरायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्या पतीच्या पाया पडायचे आहे, त्याचा आशीर्वाद देखील घ्यायचा आहे. पूजा झाल्यानंतर वटसावित्रीची कथा किंवा कहाणी जरूर वाचायची किंवा ऐकायची आहे आणि त्याचप्रमाणे वटपौर्णिमेची आरती देखील करायची आहे. आपल्या चॅनलवरती वटसावित्रीची कहाणी, वटपौर्णिमेची आरती हे दोन्हीही व्हिडिओ अपलोडेड आहेत. कृपया सर्वांनी कहाणी आणि आरतीचे व्हिडिओ पाहावेत, ते तुम्हाला उपयुक्त ठरतील. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते जरूर पाहावे.
घराजवळच किंवा घरामध्ये बोलावून शक्य झाल्यास पाच स्त्रियांना किंवा जितक्या शक्य असतील किमान एक दोन स्त्रियांना बोलावून ओटी भरायची आहे. उपवासाबद्दल माहिती घेऊया. या दिवशी उपवास कसा करायचा आहे? या दिवशी उपवास हा काही ठिकाणी पूर्ण दिवस केला जातो, तर काही ठिकाणी पूजा होईपर्यंत स्त्रिया उपवास करतात आणि पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात किंवा पूर्ण दिवस उपवास करून रात्री जेवण करून हा उपवास सोडला तरी देखील चालतो. काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडला जातो. आपल्या घरामध्ये पूर्वीपासून जी पद्धत, जी परंपरा आहे त्याप्रमाणे उपवास सोडावा. अगदीच ज्यांना माहिती नाही त्यांनी पूर्ण दिवस उपवास करून संध्याकाळी उपवास सोडला तरी देखील चालतो. या दिवशी काही जण बारा महिन्यांच्या पौर्णिमेचा उपवास देखील करत असतात, धरत असतात. अशांनी पूर्ण दिवस उपवास करून नेहमीप्रमाणे संध्याकाळी उपवास सोडला तरी देखील चालणार आहे. उपवास हा काही स्त्रिया निर्जल म्हणजेच पाणी न पिता देखील करतात. पण आजकाल आरोग्याच्या तक्रारी असल्याने किंवा इतका वेळ आपण असा उपवास करणे आपल्याला सहन देखील होत नसते, भूक सहन होत नसते. त्यामुळे या दिवशी तुम्ही फळे खाऊन, दूध पिऊन उपवास करायचा आहे. ज्यांना औषध गोळ्या चालू आहेत किंवा गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी फराळ करून उपवास करायचा आहे. रात्री पूर्ण जेवण करून उपवास सोडायचा आहे. वडाच्या पूजेचे केवळ धार्मिकच नव्हे तर पर्यावरण शास्त्राच्या दृष्टीने देखील विशेष असे महत्त्व आहे. वडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे वास्तव्य असल्याने याच झाडाखाली बसून सावित्रीने आपल्या पतीचे प्राण मिळवले म्हणून ह्या झाडाला धार्मिक असे महत्त्व आहे. आणि वड हा अत्यंत बलाढ्य, वर्षानुवर्षे प्राणी मात्राला, मानव मात्रेला सावली व ऊर्जा देण्याचे काम करत असल्याने त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे देखील महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच त्या हेतूनेच ह्या पूजेचे आयोजन केले असावे. सर्व भगिनींना या वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे सौभाग्य अखंड राहो आणि देवी सावित्रीचा कृपाशीर्वाद आपण सर्वांना मिळो हीच प्रार्थना. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.